अरे, हा कोणत्या प्रकारचा साप आहे मित्रांनो? बघा बघा बघा, हा कसला मोठा गुळगुळीत तेल लावल्यासारखं याचं शरीर दिसतंय. की कोणत्या प्रकारचा हा प्राणी आहे, कसला साप आहे? हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. अरे बघा मित्रांनो, आज पण आलो आपण जंगलामध्ये चालायला मस्तपैकी. केरळचं जंगल, असं घनदाट जंगल आहे. थोडंसं एक मस्तपैकी रोड लागतो, त्या रोडला जायचंच आहे. त्या अगोदर छोट्याशी वाट येतं घनदाट जंगलातली, तर आपण चालत चालायला निघालो मस्तपैकी. कॅमेरा बघून ही नेहमीचीच ती विहीर तुम्हाला त्या दिवशी एका व्हिडिओमध्ये कोणी कोणी पाहिला असेल व्हिडिओ, त्यांना दिसले असेल, ज्यांनी पाहिले नसेल ते बघा कशी गसपांड्यात हिरा आहे. चालायचा रस्ता इथंच आहे छोटासा, आणि रस्त्यालगतच छोटीशी विहीर आहे. म्हणजे एखादा दारुडा आला की नक्कीच ह्याच्यात पडणार बघा. रात्रीचा आला तर काय सुट्टीच नाही. कसं आहे बघा, किती काटा आहे बघा. ही 2 फूट लय जास्त जास्त रस्ता केला आहे. ही असं विहिरीचा काट आहे आणि हे असं बघा, हे का मला पटायचं नाही तर पाणी दिसतंय का बघा ह्याच्यात? बघा पाणी दिसतंय का? आत पाणी आहेत, दिसणं झालंय. तर पलीकडे जायचं जागा सुद्धा नाही, तर पलीकडे जाऊन दावलं असतं तुम्हाला. हे बघा इकडं असं, तो बघ तिकडं असं काट दिसतंय, बघितलं का पाणी? तर पाणी गचमध्ये हेच पडलं इथं, पाय निसटला की खालीच बघा, विहिरीतच असाच सरळ खालीच, सुट्टीच नाही त्याला. तर अशा ह्या जंगलात आपण ज्या दिवशी योगा करत नाही त्या दिवशी आपण इकडं असं चालायला येतो मस्तपैकी. इकडं घनदाट गवत, इकडं बघा झाडी, मोठं जंगल असं. इथं असं शेती आहे बघा ह्या बाजूला. ही कशाची शेती आहे तुम्हाला ओळखलंच असेल. हे बघा शेती केली आहे, आल्याची शेती दिसते. तिकडे बघा हळद, तिकडे बघा मस्तपैकी रताळ, मोठी रताळ केरळमधली आहे ती. तर अशी ही शेती पण आहे या बाजूला गावातच. तर चला आता हा मेन रस्ता सुरू झाला आहे, त्या रस्त्याला आपण लागलो आहोत. चला जाऊया आता इकडे जंगलात असं लांब असं इकडे चालून असं मस्तपैकी तर असंच पुढं जाऊया. चला चला, इथं थोडं पळत पण जाऊया बघा मस्तपैकी. थोडं चालायचं थोडं पळायचं असं मी करतो, म्हणजे जास्त अंतर तुटतं. कसं जंगल आहे बघा सर्वत्र, तर उंच उंच डोंगर आहेत, असं दऱ्यातच कसं बघा.
हा रस्ता असाच पुढे जातोय. तर हे बघा मित्रांनो, कसं आहे केरळमध्ये डोंगराळ प्रदेश, असा जंगल असते घनदाट आणि जंगलाच्या मधूनच हा रस्ता आहे. आणि असाच मी रोज सकाळी ज्या दिवशी योगा करत नाही त्या दिवशी असा चालायला येतो. म्हणजे दोन्हीपैकी एक काय तर काम आपलं चालू असतं, एक तर योगा नाही तर चालायचं तरी. तर असं आज घनदाट जंगलामध्ये पण चालायला आलो, म्हणजे जंगलात म्हणजे इथं बाजून असा रस्ता आहे बघा मस्तपैकी. हा बा इकडे असाच फिरत मस्तपैकी असा निघालोय आपण चालायला. अरे बापरे, हे काय रस्त्यावर दिसतंय, कसला प्राणी आहे बघा मित्रांनो. हा हा कसला साप दिसतोय पुढं. अरे कसला आहे तो बघूया, चला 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 लवकर. असा जंगलात ना तर असं पळण्याची पण प्रॅक्टिस व्हायला लागली माझी आता. तर हा बघा मित्रांनो, सापासारखा दिसणारा प्राणी, तोंड त्याचं बघा छत्रीसारखं आहे असं. तर हे बघा, कसं दिसतंय, कसं दिसतंय हे तोंड. तर हा कुठला प्राणी आहे बघा, किती मोठा दिसतोय, कसं खतरनाक आहे तो. तर हा बघा, पहिलं पण मी पाहिलं होतं हे प्राण्याला असं तोडलं तरी म्हणतात त्याचं दुसरं तोंड लगेच तयार होतं. तर असा हा मोठा सापासारखा दिसणारा प्राणी, पण त्याचं तोंड सापासारखं नाही, त्याचं तोंड असं समोर बघा असं आहे चपटक. हे बघा कसं त्याचं शरीर गुळगुळीत शरीर दिसतंय. पाक त्याच्या तोंडापासून शेपटापर्यंत तेल लावल्यासारखं नुसतं चपचपीत असं शरीर त्याचं. आणि हे बघा हे असं तोंड मोठं. तर नक्की ह्या प्राण्याचं नाव कोणाला माहीत आहे का सांगा. तर कसं बघा सापासारखं, म्हणजे तोंड वेगळंच आहे त्याचं, असं सापासारखं तोंड नाही त्याचं, वेगळंच प्रकारचं तोंड आहे बघा. हे बघा कसं गुळगुळ चपचपीत आहे नुसतं. तर असा सुंदर असा दिसणारा चपचपीत प्राणी कोणता आहे सांगा, कोणाला माहीत असले तर नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो बघितलं असेल तुम्ही ते प्राणी काय नक्की ते, ते असं बघा छत्रीसारखं त्याचं तोंड दिसतंय, असं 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 छत्रीसारखं तोंड दिसतंय.
ती असं प्राणी मारला तर ती तुटलं तर त्याचं दोन भाग केलं तर त्याचं असं ती दोन दुसरं तोंड तयार होऊन ते पळत जातं, असं मी ऐकलेलं आहे. तर ते प्राण्याचं नाव कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा आपल्याला, म्हणजे सर्वांनाच माहिती पडेल, मला पण माहिती पडेल नक्की हा छोटा सापागत दिसणारा प्राणी कोणता आहे तो. तो जास्त करून पावसाळ्यात असं प्राणी बघा बाहेर येतात, पण आता तुम्ही बघता इकडे पाऊस नाही काय नाही, ऊन पडलं आहे, तरी पण तो असा रस्त्यावर निघाला होता छोटासा. म्हणून म्हटलं चालत चालत दिसला, कारण असा रस्त्या व्यवस्थित सहसा दिसत नाही तसला प्राणी. तर आज पहिल्यांदाच मी मेन रस्त्यावर बघितला. तर कोणाला माहीत असेल त्याचे नाव तर नक्की कमेंट करून सांगा. असे जर केरळमधील आणि महाराष्ट्रातील व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असतील तर नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे जरी तुम्हाला त्याचं नाव माहीत नसेल तर तुमच्या दोस्तांना मित्रमंडळींना ते माहीत असलं तर ते नक्की कमेंट करून सांगतील. तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.